नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. सहारा युथ फाउंडेशन व यशवंतराव चव्हाण रक्तपेढी यांच्या सहकार्याने पाटणकर हॉस्पिटल मोरगिरी येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास भरघोस प्रतिसाद. मोरगिरी, तालुका पाटण येथे आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात यशवंतराव चव्हाण रक्तपेढी कराड यांनी बावन्न युनिट रक्त संकलन केले. रक्तदान शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात ऐच्छिक रक्तदात्यांची नोंद झाली. यामध्ये वीस पैकी पंधरा रक्तदाते तपासणीत बाद झाले. वेळेअभावी शिबिर आटोपण्यात आले, त्यामुळे बऱ्याचशा ऐच्छिक रक्तदात्यांना रक्तदान करता आले नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या जनमानसात रक्तदानाबद्दल असणारा न्यूनगंड म्हणा किंवा एक प्रकारे असणारी भीती नाहीशी होत असताना दिसत आहे. हीच सहारा युथ फाउंडेशनच्या कामाची पोचपावती म्हणावी लागेल. कारण फाउंडेशनचे ध्येय असे होते की माणसाच्या मनात असलेल्या रक्तदानाबद्दल असणारी भीती किंवा न्यूनगंड काढून टाकणे. तो न्यूनगंड लोकांच्या मनातून निघून जाताना दिसत आहे. यापुढे एखाद्या गरजू पेशंटला रक्त हवे असल्यास समाजातील लोक स्वइच्छेने पुढे सरसावतील यात काडी मात्र शंका नाही. दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचे सर्वात मोठे आकर्षण ठरले ते म्हणजे महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद. कुमारी नेहा अर्जुन मोरे व सौ रुपाली शिर्के, आकांक्षा मोरे व अन्य महिलांनी रक्तदान केले गेले. नियमाप्रमाणे सौ रुपाली शिर्के व आकांक्षा मोरे यांना रक्तदान करता आले नाही. असो, त्यांनी रक्तदान करण्यासाठी प्रयत्न केले हेच महत्त्वाचे आहे. सहारा युथ फाउंडेशन रक्तदान शिबिराचे आयोजन करत असताना या गोष्टीचा विचार करताना कोणत्याही रक-, रुग्णास रक्ताची उणीव भासू नये. जर एखाद्या रुग्णास रक्ताची गरज भासल्यास तात्काळ रक्त पुरवठा करण्याचे निस्वार्थी काम सहारा युथ फाउंडेशन इथून मागेही करत आले आहे आणि इथून पुढेही करत राहील. पंचनामा न्यूजसाठी संतोषी जगदाळे.